नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजचा हवामान अंदाज. गेल्या अनेक दिवसापासून महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये गारपीट, हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी हलके थेंब आपणाला दिसून आलेले आहेत. आजसुद्धा महाराष्ट्राच्या अनेक विभागामध्ये आपणाला वादळी वाऱ्यासहित गारपीट, तसेच काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर काही ठिकाणी बारीक थेंब दिसून येण्याची शक्यता. अनेक मॉडेलनुसार आज पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात, जिल्ह्यातील तालुक्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तुरळक ठिकाणी गारपीटसुद्धा दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच कोकण विभागामध्ये सुद्धा आज पाऊस, गारपीट दिसून येईल. तसेच पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात आज आपणाला पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, सोलापूर, धाराशिव, लातूर या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आज दुपारच्या नंतर सायंकाळपर्यंत हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तर तुरळक ठिकाणी गारपीट दिसून येण्याची दाट शक्यता. सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर शहर, आजूबाजूचा परिसर, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर, पंढरपूर, मंगळवेढा, सांगोला या भागात आज दुपारच्या नंतर सायंकाळपर्यंत वातावरण बनून हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस, तुरळक ठिकाणी गारपीटसुद्धा दिसून येण्याची दाट शक्यता. तसेच सांगली जिल्ह्यातील कवठेमहांकाळ, जत तालुक्यात आज हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, तर काही ठिकाणी बारीक थेंब दिसून येण्याची शक्यता. तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक तालुक्यात आज आपणाला पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. सातारा शहर, आजूबाजूचा परिसर, तसेच रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यातसुद्धा आज पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. नाशिक तसेच नाशिक जिल्ह्याच्या अनेक भागात आज आपणाला पाऊस दिसून येईल. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरमध्ये सुद्धा आज आपणाला पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. धन्यवाद. दररोजचा हवामान अंदाज पाहण्यासाठी साधी माणसं या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना आपला अंदाज पाहून शेतीचे नियोजन करता येईल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय बळीराजा.